खूप कष्ट करताय, जमीन चांगली आहे, तशाच सेम जमिनीमध्ये बाकीच्यांचे उत्पन्न त्याच जमिनीमध्ये चांगले आहे, परंतु तशीच सेम जमीन असूनही तुम्हाला तुमच्या जमिनीमध्ये उत्पन्न भेटत नाही आहे, तुमच्या कामाचा मोबदला तुम्हाला भेटत नाही आहे, बरकत येत नाही आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी शेती उत्पन्नात वाढ होण्यासाठी काही एक प्रभावी उपाय सांगितला आहे, तो आवर्जून व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्हाला उपाय काय करायचा आहे तर त्या जमिनीच्या ईशान्य बाजूला एक 2 बाय 2 फुटाचा आणि 2 फूट खोल असा खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्याच्या तळाशी काळ्या गाईच्या शेणाने तुम्हाला सारवायचं आहे. हे सारवून घेतल्यानंतर त्या मधोमध खड्ड्यावरती म्हणजे खड्ड्यामध्ये काय करायचं आहे तर मधोमध मूठभर तांदूळ ठेवून त्यावरती सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवून झाल्यावरती त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, त्यावरती प्रत्येकी 1.25 किलो अशी 7 कडधान्य टाकायचे आहेत. प्रत्येकी 1.25 किलो अशी 7 कडधान्य टाकायचे आहेत आणि 1.25 किलो 3 प्रमुख धान्य टाकायचे आहेत. त्या सुपारीवरती काय करायचं आहे तर प्रत्येकी 1.25 किलो 7 कडधान्य आणि त्यानंतर 1.25 किलो 3 प्रमुख धान्य टाकायचे आहेत आणि 50 ते 100 ग्रॅम मध त्याच्यावरती ओतायचं आहे किंवा घालायचं आहे आणि मूठभर धने आणि 4 चिमूट केसर त्याच्यावरती घालायचे आहे आणि एक उपी अत्तर तसेच जवळच्या तीर्थक्षेत्राची माती त्याच्यावरती टाकायची आहे. पंचरत्न तसेच समुद्राचा फेसाळ शेवाळ आणि एक चांदीचा तुकडा त्या खड्ड्यामध्ये टाकून तो खड्डा बंद करायचा आणि तुमच्या घरातील कुमारिका किंवा सुहासिनीला 5 कळशी पाणी त्याच्यावरती सवाशिनीने किंवा तुमच्या घरातील कुमारिकेने त्याच्यावरती ओतायचं आहे. हे उपाय खूप प्रभावी उपाय आहे, 100% त्यामुळे तुमचं उत्पन्न वाढेल, तुम्हाला 100% फरक जाणवेल, तुमच्या शेतामध्ये तुमच्या कामामध्ये बरकत येईल. नक्की करून पहा, तुम्हाला अनुभव येईल. प्रभावी उपाय आहे आणि हा उपाय करून पहा, तुम्हाला अनुभव काय येतोय तोही मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच प्रभावी व महत्त्वाच्या माहितीसाठी व्हिडिओला अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.